नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही आपला कालचा व्हिडिओ बघितला असेलच. तर इथं मी सकाळी इथं रील बनवत होतो आणि इथं मी चहा ठेवला होता. कुत्र्याला वाटलं की त्यालाच काहीतरी ठेवलं म्हणून तो पियाला बघत होता आणि मी त्याला मग असं पळवून लावलं. तर इथं आहे आमचं हे लिंबाचं झाड. तर ह्याला भरपूर अशी लिंबं आलेली होती, पण ती सगळी कवळी होती, म्हणजे छोटी छोटी होती, पिकलेली वगैरे अशी नव्हती, पण तशी भरपूर होती. कारण जशी हिरवी पानं आहेत ना तशीच लिंब पण होती, त्याच्यामुळे ती दिसून येत नव्हती, पण अशी भरपूर प्रमाणात लिंब होती. लिंब आता किती महाग झाली तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. तर हे आहे आमचं शेत. नंतर इथं बघा घराच्या बाहेर एक असा पक्षी बसलेला होता. आता कोणता होता काय होतं काहीच माहिती नाही, छान वाटत होतं. आता इथं झूम केलं पण काय दिसत नाही आहे, तरीसुद्धा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओ घ्यायचा किंवा शूट घ्यायचा. नंतर तो असा उडून गेला आणि हे सकाळचंच वातावरण आहे. नऊ साडेआठ नऊ वाजले असावेत तेव्हाचाच आहे हा व्हिडिओ. तर छान तुम्ही बघू शकता मस्त कसं वाटतं हे वातावरण बघून. पावसासारखं वातावरण होतं, मध्येच ऊन येत होतं, मध्येच आभाळ होतं. तिथे समोर ही ज्वारीचं शेत आहे. इथं हेच आमचं लिंबाचं झाड, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं. इथं गाय आहे. इथं माझी मुलगी आणि सासरे इथं गायला इथं घेऊन गेलेले आहेत वावरात चारण्यासाठी. इथं बसलेले आहेत तिला घेऊन. छान मस्त असं लिंबाचं झाड, भरपूर अशी लिंब, आजूबाजूला हिरवगार परिसर. तर असं असं कायचं मग आमची तयारी झाल्याच्या नंतर आम्ही इथं लिंब काढायला आलो, कारण इथं आता मुंबईला जायची आमची तयारी चालू झालेली होती. मी सगळी तयारी करून घेतली आणि मग नंतर शेवटी इथं लिंब काढायला आलो, पण ते काही निघतच नव्हती. आमची लिंब तोडण्याची धडपड चालू होती. शेवटी आम्ही लिंब काढली, पण ती जास्त काय कवळीच होती झाडाची, जास्त पिकलेली वगैरेच नव्हती. तरी पण बराच प्रयत्न केला. त्याच्यानंतर थोडीफार लिंब घेतली. नंतर मला कढीपत्त्याचं झाड पाहिजे होतं, मग ते सुद्धा इथं काढायचा प्रयत्न करत होते मी. इथंसुद्धा माझी वेगळीच धडपड चाललेली झाड घ्यायची. त्यामुळे खिडकीमध्ये कढीपत्त्याचं झाड हवं होतं. कधी कधी बाजारामध्ये कढीपत्ता आणायला विसरलं की असं वाटतं ना की बाबा भाजीला कढीपत्ता पाहिजे. तर इथं पहिल्यांदा तर माती भरून घेतली, बालदी भरून, आणि मग इथं मी हे झाड काढत होते. आता काढून तर घेतलं, अजून आता माहीत नाही काय होते, झाड येतंय नाही येत, काही आयडिया नाही आहे. तरीसुद्धा प्रयत्न करत होती मी काढण्याचा. जीवाची धडपड धडपड चालू होती की निघतंय काय, व्यवस्थित निघते, कारण एक दोन वेळा मी घेऊन गेली होती पण ते काय वाचलंच नाही झाड, प्रवासामध्ये ते मरून गेलं होतं. आता बघूया या वेळेचं तरी राहतंय की नाही. आता हे कसं सोबतच झाडं आहेत चिटकलेली एकामेकांना, त्याच्यामुळे मग हे चार पाच एकत्रच होती, तेच मी काढत होती. पण मला कळतच नव्हतं आता कोणतं घेऊ, उशीर पण झाला होता. आणि मला नंतर आठवलं की मला हे झाड पाहिजे म्हणून, त्याच्यामुळे मी हे काढायचा प्रयत्न करत होती, पण ते काय मला निघतच नव्हतं.
खूप प्रयत्नाच्या नंतर मग ते काढलं. आता इथं माझी ही मुलगी कॅमेरा घेऊन फिरते इकडे तिकडे, तर तिला दाखवायची होती गाय. तिला म्हटलं तोपर्यंत तू गायचा शूट घे. तिने इथं गायला दाखवते, तर गायला गायजवळ गेली ती. तिथं गायला तिने चारा वगैरे दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं तिला गाय ही खूप आवडते, तर ती गाय मारतसुद्धा नाही, त्याच्यामुळे ती मुलांना जास्तच आवडते. तिचा थोडासा लाड केला ना की ती एकदम काहीच करत नाही, एकदम शांत उभी राहते. नाही तर अगोदरची होती ना ती थोडी मारायची. आता ही तिचं बाळ आहे, तिचं वासरू, तिला विकून टाकली आणि आता ही दुसरी आहे, त्याच्यामुळे ही तो मारत नाही. अगोदरची थोडी मारायची, त्याच्यामुळे भीती वाटत होती मुलांना. तर तिने गायचा पूर्ण छान असा पूर्ण व्ह्यू घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी आमची ही गाय आहे. हिचं नाव काय आहे सांगू का तुम्हाला? तर हिचं नाव आहे कावेरी. अगोदरची होती तिचं नाव होतं गौरी आणि गौरीची ही मुलगी आहे, हिचं नाव आहे कावेरी. आता हे आमच्या मुलांचीच करामत आहे त्यांची नावं ठेवण्याचं. आणि हा आजूबाजूचा असं झाडं वगैरे आहेत, हा रस्ता आहे. शेवटी आम्ही हे माझं सक्सेस झालेलं आहे. आता मी हे झाड कुंडीमध्ये लावलेलं आहे, पण मी तरी तिने आजूबाजूचा पुन्हा एकदा व्ह्यू घेतलेला आहे. आता पूर्ण आमची अशी तयारी झाली. आता मी हे झाड नंतर गाडीमध्ये ठेवून दिलं होतं, थोड्या वेळाच्या नंतर ठेवलं, कारण पुन्हा ते मरून गेलं असतं. आणि हे समोर जे दिसतंय ना हे फणसाचं झाड आहे आणि जास्वंदीचं झाड आहे, ते मी येताना घेऊन आलेली होती कुंडी. आणि ह्या आजूबाजूला इथं काय जे पेरलेलं होतं ना ते काढलं होतं, त्यांचं काढून झालेलं, त्याच्यामुळे इथं काहीच नाही या वावरामध्ये समोरच्या. आणि इथं डाव्या बाजूला ज्वारी आहे. आणि हे आमचं आंब्याचं झाड, आंब्याचं झाड आमचं छोटंच आहे, जास्त मोठं नाही आहे, पण आंबे पण जास्त काही येत नाही त्याला, थोडेफार येतात. आणि ह्याच्यावरती जातात ते इलेक्ट्रिसिटीची ना नवीन लाईन आलेली आहे. इथं आंब्याचं झाड बघू शकता, आंबा. आता फायनली आम्ही घरातून बाहेर पडलेलो आहोत. आता हे घराच्या बाहेर तुम्ही बघू शकता, इकडचा हा असा परिसर आहे, समोरच असं घर आहे. इथं केळीची त्यांची बाहेर झाडं वगैरे आहेत. इथून घरांना सुरुवात होते. आता गावामध्ये आपण गावामधून गाडी बाहेर निघणार. आता इथं मंदिर येईल. हे फुलांची झाडं वगैरे आहेत. ही ना मराठी शाळा आहे, पहिली ते काय पाचवीपर्यंत काहीतरी आहे इथं शाळा ही छोट्या मुलांची. आणि नंतर पाचवीपासून दहावीपर्यंत दुसऱ्या गावात जावं लागतं. तर असं आहे इकडचं मंदिर. इथे हे सर्व देवांची मंदिर आहे. तिथे हे ज्योतिबाचं मंदिर, इथं दुर्गे मातेचं मंदिर, अशी सर्व मंदिरे आहेत. आलेलं आहे, तिने झूम करून दाखवलं. आणि मग नंतर हा आहे सातारा. तर सातारा कसा ओळखावा, इथं आहेत ना एक कपड्यांचं पूर्ण ते आर्मीचे कपडे, जसं त्यांचं पेंटिंग केलेलं आहे, याच्यावरून समजायचं की आपण साताऱ्यामध्ये पोचलो. तर इथं हा सातारा, तर तुम्ही बघू शकता आता आपण साताऱ्यामध्ये एंट्री केलेली आहे.
आणि ह्या आजूबाजूचा पूर्ण परिसर आहे. इथं बाजूला ना साईबाबांचं मंदिर आहे, साई मंदिर असं लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे खूप मोठं मंदिर आहे. आजूबाजूला एम I D सीचा एरिया आहे. इथं शिवाजी महाराज ग्रंथालय आहे. इथं बॅटचं काय दुकान होतं मला वाटतं, बाहेर बॅट वगैरे विकायला होत्या. तिथं दोघीजणी ह्या गेलेल्या आहेत आमच्या मुली गोळा घ्यायला, त्यांना गोळा खायचा होता. समोर गोळा दिसला, नंतर त्यांनी गोळा घेतला. आणि इथं तुम्ही बघू शकता कढीपत्त्याचं माझं झाड. नंतर थोडंसं पुढं गेल्याच्या नंतर जानाई मळाई देवीचं मंदिर आम्हाला दिसलं. आता दर्शनाचा मोह काय आवरेना झाला आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो दर्शन घेण्यासाठी. सगळ्यात आधी महाराजांचं दर्शन घेतलं, नंतर गेलो देवीच्या मंदिरामध्ये. इथं बाजूलाच होतं देवीचं मंदिर. आता मला वाटलं इथं लॉक केलेलं आहे, मुलांनी सांगितलं की नाही नाही उघडा आहे दरवाजा. मग त्यांनी दरवाजा उघडला, पुन्हा मग आम्ही देवाचं दर्शन वगैरे घेतलं. कारण आमची ही देवी आहे ना डोंगरावरती आहे आणि डोंगरावरती जाणं काही शक्य झालं नव्हतं, पण तरीही आम्हाला इथं सातारा सिटीमध्ये आल्याच्या नंतर इथं हे मंदिर दिसलं. त्यामुळे मग मी इथं म्हटलं चला वरती त्या डोंगरावरती नाही जाता आलं, दोन दिवसाच्या सुट्टीमध्ये काही जाता आलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता इथंच आपण दर्शन घ्यावं देवीचं. तर तुम्ही पण चला दर्शन घ्या बरं, नसेल घेतलं तर. तर छान वाटत होतं खरंच, खूप मनाला प्रसन्न वाटलं की बाबा डोंगरावरती नाही शक्य झालं तर इथं तरी आम्हाला दर्शन घेता आलं देवाचं. ज्या गोष्टी होणाऱ्या असतात त्या कशा घडून येतात, ऑटोमॅटिक कशा घडून येतात असं मला तरी वाटतं. तुम्हाला नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं. तर इथं अजून बरेच लोक आलेले होते, म्हणजे एक दोन लोक होते माझ्या मागंसुद्धा दर्शन घेण्यासाठी आलेली. आणि मग इथं मी असं दर्शन घेतलं, देवाच्या पाया वगैरे पडलो आणि मग नंतर आमचा सुरू झाला प्रवास मुंबईला निघण्याचा. तर चला तुम्ही पण पुन्हा एकदा सांगते, जर न दर्शन नसेल घेतलं तर नक्की दर्शन घ्या. जानाई मळाई देवीच्या नावाने चांग भलं असं म्हणत आता मी सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया असाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं.